बघा, छत्तीस सफरचंद विकल्यानंतर चार सफरचंदाच्या विक्री किमती एवढा तोटा होतो, तर त्याला होणारा शेकडा तोटा किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, तोटा या व्यवहारात खरेदी किमतीमधून विक्री किंमत वजा केली जाते. लक्ष द्या, इथं तोटा म्हणजे हे चार, खरेदी हा शब्द असाच वजा विक्री छत्तीस आहे. आता हे वजा छत्तीस इकडं चारच्या बाजूने येताना अधिक स्वरूपात मांडावे लागतात. म्हणजे काय, छत्तीस आणि चार चाळीस ही होते लेकरांनो खरेदी. प्रश्नामध्ये होणारा शेकडा तोटा किती हा प्रश्न. लक्ष द्या, छत्तीस सफरचंद विकल्यानंतर चार सफरचंदाच्या विक्री किमती एवढा तोटा. प्रश्नामध्ये शेकडा तोटा हा शब्द, शेकडा तोटा असो शेकडा नफा असो, काढण्यासाठीचं सूत्र शेकडा तोटा गुणीला शंभर त्याला भागीला काय हो खरेदी किंमत. प्रत्यक्ष तोटा म्हणजे हे चार, याला गुणीला शंभर भागीला खरेदी किंमत म्हणजे ही चाळीस. इथं शून्याला शून्य गायब, चारला चार खलास, उरलं काय तर दहा टक्के. हे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. होणारा शेकडा तोटा किती? दहा टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके ओके शेकडा तोटा शेकडा नफा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.